नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या भागात आपण बोलणार आहोत ते वसंतकुमार शिवशंकर पादुकोण यांच्याविषयी. हो, पादुकोण. आता हे आडनाव ऐकल्यानंतर तुम्हाला चटकन दीपिका पादुकोण आठवली असेल नाही का? तर तुम्हाला सांगायचं म्हणजे दीपिका आणि हे एकाच गावचे, कर्नाटकातले. तुम्हाला अजूनही ओळखता आलेलं नसेल तर अजून सांगतो की प्यासा, कागज के फूल, साहेब बीबी और गुलाम ह्यासारख्या अनेक चित्रपटांच्या दिग्दर्शनाने यांनी भारतीय सिनेमाला नवीन उंचीवर नेलं ते हे दिग्दर्शक. तुम्ही आता नक्कीच ओळखलं असेल. येस, आपण बोलतोय ते गुरुदत्त यांच्याविषयी.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
त्यांनी गुरुदत्त हे नाव स्वतःसाठी तयार केलं कारण त्यांना वाटलं पडद्यावरती हे नाव ऐकायला जास्त बेटर साऊंड करेल. जेव्हा आपण गुरुदत्त यांचं नाव घेतो किंवा त्यांच्या चित्रपटांची नावं घेतो, पण त्यांच्या आयुष्यातल्या गूढ आणि खऱ्या घटनांची आपण कधीच फारशी चर्चा करत नाही. तेव्हा आज आजच्या या भागामध्ये जाणून घेऊया काही असे अनोखे किस्से जे गुरुदत्त यांच्या खाजगी आयुष्याची खऱ्या अर्थाने ओळख करून देतील. अनेकांना वाटतं की गुरुदत्त म्हणजे एक अतिशय उत्तम दिग्दर्शक किंवा अभिनेता होते, पण खरं सांगायचं तर त्यांची पहिली नोकरी होती ती कोरिओग्राफर म्हणून. प्रभात फिल्म कंपनीमध्ये त्यांनी एक डान्स असिस्टंट म्हणून नोकरी करायला सुरुवात केली. एकदा एका सेटवर त्यांनी एका नायिकेच्या स्टेपमध्ये सुधारणा सुचवली आणि तो शॉट इतका सुंदर झाला की दिग्दर्शक स्वतः म्हणाले, हा मुलगा एक दिवस आपली कहाणी सांगेल आणि तीही स्वतःच्या मार्गाने. आणि पुढे जे घडलं तो इतिहासच होता. प्यासामध्ये म्हणजे प्यासा हा जो त्यांचा चित्रपट होता त्यामध्ये विजय या रोलसाठी खरं तर शत्रुघ्न सिन्हाची निवड होणार होती, पण त्याच्याऐवजी त्यांनी स्वतःला घेतलं. खरं सांगायचं तर ह्या चित्रपटाच्या कास्टिंगच्या वेळी गुरुदत्त यांनी आधी एक दोन अभिनेत्यांना विचारलं होतं, पण शेवटी त्यांनी स्वतःच ती भूमिका करायचं ठरवलं, कारण विजय हे कॅरेक्टर त्यांच्या स्वतःच्या आयुष्याच्या खूप जवळचं होतं. एक हतबल, अस्वस्थ आणि न समजल्या गेलेल्या कवीची कहाणी. शूटिंग दरम्यान खरं सांगायचं तर अनेकदा ते भावनिक व्हायचे. सेटवरच्या लोकांना वाटायचंही की हा अभिनय नाही, ही गुरुदत्त यांची स्वतःची वेदना आहे. आता बोलूया कागज के फूल यांच्याविषयी. पहिला सिनेमॅटिक फ्लॉप खरं सांगायचं तर, पण आज बघायला गेलं तर तोच सिनेमा कल्ट क्लासिक म्हणून ओळखला जातो. कागज के फूल हा चित्रपट जगभरातील सिनेमॅटोग्राफर ह्याला व्हिज्युअल मास्टरपीस मानतात, पण त्या काळामध्ये तो पूर्णपणे फ्लॉप ठरला होता. इतका की गुरुदत्त यांचं मनच त्यानंतर खचलं. त्यांनी दिग्दर्शनही सोडून दिलं होतं. पण खास गोष्ट अशी की सिनेमाच्या शेवटच्या दिवशी त्यांनी कॅमेरामॅनला सांगितलं होतं की जर लोकांना मी कळलो नाही आज, पण मला खात्री आहे की कधीतरी कळेल.
पण ह्याच कॅमेऱ्यामध्ये माझं खरं प्रतिबिंब आहे. गुरुदत्त हे अतिशय परफेक्शनिस्ट होते. प्रत्येक सीन 20-25 वेळा रिटेक करून घ्यायचं. प्यासामधला प्रसिद्ध सीन जिथे गुरुदत्त पुलावरून जातात, त्या एका सीनसाठी त्यांनी तब्बल 19 वेळा रिटेक घेतला. त्याचं कारण असं होतं की त्या धुक्याचं टायमिंग आणि प्रकाश हे काही त्यांच्या मनासारखं जुळत नव्हतं. आणि आता गुरुदत्त यांच्याविषयी बोलायचं झालं तर एक अपूर्ण प्रेम कहाणी त्यांच्या आयुष्यातली होतीच, ती म्हणजे waheeda rehman. Waheeda rehman ही नृत्यात प्रवीण, सौंदर्य आणि अभिनयाचा जणू संगम होती. गुरुदत्त यांनी तिला पहिल्यांदा पाहिलं ते रेल्वे स्टेशनवरती आणि त्याच क्षणी ठरवलं की हीच माझ्या चित्रपटाची हिरोईन होणार. CID ह्या चित्रपटातून त्यांनी तिला लॉन्च केलं आणि पुढे प्यासामध्ये तिची भूमिका पाहून सगळे थक्क झाले. पण एक गुपित तुम्हाला माहिती आहे का की गुरुदत्त यांच्या ऑफिसमध्ये waheeda rehmanची एक वेगळी खुर्ची ठेवलेली असायची. अनेक कलाकारांना त्याचा अनेकदा रागही यायचा, पण गुरुदत्त यांच्यासाठी वहीदा नेहमीच वेगळी होती, विशेष होती. गुरुदत्त यांच्याविषयी एक कटू आठवण देखील आहे. अत्यंत कमी लोकांना माहिती आहे की त्यांनी एकदा आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला होता. पण झालं असं की एक गाणं त्यांनी ऐकलं आणि ते थांबले. ज्या रात्री त्यांनी हा प्रयत्न केला त्या रात्री त्यांनी वक्त ने किया हे गाणं प्ले केलं आणि ते ऐकतच राहिले. ते म्हणाले की हे गाणं माझं मन वाचतं आणि मला थांबवतं. त्या रात्री त्यांचं जीवन वाचलं, पण त्यानंतरही अंतर्मनात ते काहीसे तुटलेलेच राहिले. गुरुदत्त यांचा मृत्यू हे तर अत्यंत एक दुःखद गूढ आहे. आत्महत्या की अति औषध यावर अजूनही चर्चा होते. पण घडलं असं की शेवटच्या दिवशी त्यांनी आपल्या एका मित्राला फोन करून सांगितलं, आज ना मला जरा चहा करून दे, उद्या पुन्हा केव्हा आपली भेट होईल माहीत नाही. त्या मित्राने आजही तो कप तसाच ठेवून दिलाय, अनटच्ड. गुरुदत्त यांना व्हिज्युअल्सचा जादूगार म्हटलं जातं, पण गंमत बघा, त्यांनी कधीही रंगीत सिनेमा केला नाही. त्यांचा कुठलाही सिनेमा रंगीत नाही, कारण त्यांनी स्वतःच एकदा सांगितलं होतं की माझ्या सिनेमात रंग नाहीत, ते लोकांच्या डोळ्यात असतात. त्यांच्या सिनेमाच्या फ्रेमिंग्स आजही अनेक हॉलिवूडमधल्या फिल्म स्कूल्समध्ये शिकवल्या जातात. एका वाक्यात सांगायचं झालं तर गुरुदत्त असे दिग्दर्शक होते की ज्यांनी अंधारात प्रकाश शोधला. गुरुदत्त हे केवळ अभिनेता, दिग्दर्शक किंवा लेखक नव्हते, ते एक कवी होते. त्यांच्या प्रत्येक सिनेमात, त्यांच्या प्रत्येक फ्रेममध्ये एक गूढ भावना, एक अस्वस्थता आहे. जर तुमचं मन त्यांच्याकडे ओढलं जात असेल तर ते फक्त त्यांच्या प्रतिभेमुळे नव्हे, तर त्यांच्या मनातल्या वेदनेमुळे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि त्याचसोबत आम्हालाही सांगा कमेंटमध्ये की गुरुदत्त यांचा आवडता डायलॉग किंवा आवडता सीन कुठला आहे.